राजकीय बातम्या पाहिल्यानंतर एक पुढची बातमी आहे नाशिक जिल्ह्यातून. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षांच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. ते या प्रकरणातील आरोपी संजय खैरनारला आज कोर्टात हजर करण्यात आलं. त्यावेळी आरोपीला सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
आरोपीला आज कोर्टात आणलं जाणार असल्यानं मालेगाव कोर्टात आवारात तणावपूर्ण वातावरण होतं. आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी संतप्त महिलांनी केली आहे. तर आरोपीला कोर्टात आणणारा रस्ता महिलांनी अडवून धरला होता. दरम्यान उद्या मालेगाव बंदची हाकही देण्यात आली आहे.
जर आज कोर्टात त्याला सादर केलं असतं तर आम्ही एकच मागणी मागतो की त्याला फक्त पब्लिकच्या हवाले स्वाधीन करायला पाहिजे होतं, कारण ही जी घटना घडली आहे शरमनाक घटना आहे. माझी एकच मागणी का कॉलेज ग्राउंडवर त्याला द्या, तुमच्याने न्याय होत नसेल आमच्या स्वाधीन करा, महिलांच्या स्वाधीन करा, पुरुषांमध्ये दम नाहीये, महिलांच्या स्वाधीन करा. त्याला डायरेक्ट कॉलेज ग्राउंडवर आम्ही त्याचा जीव जाईपर्यंत, त्याच्या अंगाचे तुकडे तुकडे करेपर्यंत आम्ही त्याची हे, हे करणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.